अय धन्या, तो आलं मोठी चूक केली हा, पाटलावर षडयंत्र रचून लय मोठी चूक केली तो. पण आता तुला सुट्टी नाही धन्या. झाकण झुल्या, तो डायरेक्ट आमच्या काळजावर हात घालायचा प्रयत्न करायला लागला, केला आणि करायला लागला नाही केलास, तुला सुट्टी नाही रे आता. हा, तू एक तो डायलॉग आहे बिडातला, काय म्हणला होता, आला अंगावर तर घ्यायचा शिंगावर. तुझा डायलॉग तुला आता धन्या, तुला सुट्टी नाही. एक लक्षात राहू दे, यो मराठा मावळा आहे ना, जरांगे पाटलासाठी जीव द्यायला बसलेला जीव. काय पहिले आम्हाला भेट झाकण झुल्या, नंतर तू पाटला बसतोर जा. तुला आठवतं ना छत्रपती शिवाजी महाराजांवर असंच कारस्थान रचिलं होतं, हा कट रचिला होता कोणी, त्या जळलेनी काय काढ त्याचा. हा तुला माहिती ना, तुला सांगायची गरज नाही ना मराठाचा इतिहास. मराठा शांत आहे, संत नाही. कपाळाला टीका आहे म्हणजे संत नको समजू तू. हा हा याद राख तू झाकण झुल्या, तो हा कार्यक्रम टप्प्यात आणूनच करायचा आता. दादाने सांगितलंय तर बरोबर टप्प्यात आणून कार्यक्रम. जय शिवराय.